Ramrajy star T V news, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात Ramrajya star T V news वाहिनी. Ramrajya star T V news वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. पिंपळगाव वाखारी पंचवीस तारखेला शाळेचा माजी विद्यार्थ्यांनी विट्टी दांडूचा खेळ तर माजी विद्यार्थिनींनी लगडीचा खेळ खेळत शाळेतील मैदानी खेळाच्या आठवणींना उजाळा दिला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शाळेचा शतकोत्तर वर्धापन दिनानिमित्त माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा झाला. विविध ठिकाणी नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी तसेच परराज्यात स्थिरावलेले सर्व बॅचेस माजी विद्यार्थी पुन्हा शाळेत एकत्र जमले. पिंपळगाव वाखारी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दीडशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या शाळेत शिकलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम पार पड पडला. दरम्यान शनिवारी चोवीस रोजी सायंकाळी गावातून मशाल फेरी काढण्यात आली. रविवारी पंचवीस तारखेला गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी दीडशे वर्षाच्या शतकोत्तर वर्धापन दिनानिमित्त दीडशे दिव्याचे दीपप्रज्वलन करण्यात आले. शाळेत शिकलेले सर्व माजी विद्यार्थी एकत्र झाले होते. अनेक बाहेरवासी बाहेर गावावरून या कार्यक्रमास उपस्थित होत्या. या प्रसंगी शाळा सुधारण्याचा निर्णय निर्धार करण्यात आला. नवजीवन उपक्रम अद्ययावत सुविधांयुक्त शाळा असावी अशा दृष्टीने सर्व उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी शाळा सुधार योजनेत आपापल्या परीने दान टाकले. तसेच बऱ्याच विद्यार्थ्यांनी शाळेला आवश्यक असलेले उपकरणे वस्तू देण्याचे जाहीर केले. सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांनी शाळेच्या आवारात विट्टी दांडूचा खेळ खेळला तर विद्यार्थिनींनी लंगडीचा खेळ खेळत जुन्या भावविश्वासात हरवून गेल्या. माहेरवाशींकडून शाळेत माहेरचं झाड लावण्यात आले. यावेळी राजू तांबोळी यांनी उपस्थितांचे चहापाण्याची व्यवस्था केली तर मंगेश आहिरे व नाशिक सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार विश्वास पाटील यांनी केले. मार्गदर्शन यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक बाप्पा महाजन, पोलीस पाटील योगेश वाघ, लक्ष्मीकांत पाटील, परवीन थोरात, ग्रामपंच ग्रामपंचायत सदस्य दत्ता परदेशी, राजाराम सोनवणे, योगेश खैरनार, वैभव आहिरे, विजय सोनवणे यांनी विशेष परिश्रम घेतले. आपण बघत आहात Ramrajya star T V news वाहिनी. Ramrajya star T V news वाहिनीकरिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, देवळा.